Y M M M M M.
नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बर. नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बर. असं बघून माझ्या मोर बोले फॉर आंबेडकर. असं बघून माझ्या मोर बोले फॉर आंबेडकर. बी म्हणतात भीमराव आठवला पाहिजे. सी फॉर कास्ट बुद्धिस्ट म्हटलंच पाहिजे. बी म्हणतात भीमराव आठवला पाहिजे. सी फॉर कास्ट बुद्धिस्ट म्हटलंच पाहिजे. सी फॉर होऊन डॉक्टर, ई म्हणजे इंग्लिश खर. सी फॉर होऊन डॉक्टर, ई म्हणजे इंग्लिश खर. आत बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर. आत बसून माझ्या मोर बोल ए फॉर आंबेडकर.
अध्यक्ष, अखिल गोराई बहुजन विकास संस्था या संस्थेने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 134वा जयंती महोत्सव दिनांक 12 एप्रिल, 15 एप्रिल, 14 एप्रिल असं 3 दिवस आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमाचं तिसरं पुष्प आज इकडे आपण सर्वजण एन्जॉय करतोय आणि या तिसऱ्या पुष्पामध्ये आता प्राध्यापक विजय मोहिते यांचं व्याख्यान झालं. आता मुख्य संस्था कार्यक्रमाचं स्वरूप जे आहे की दिनांक 12 तारखेपासून मी अखिल गोराई यांनी एकेरी कॅरम स्पर्धा आयोजित केली होती. या कॅरम स्पर्धेमध्ये 64 खेळाडूंनी सहभाग दिला होता आणि हे 64 खेळाडूंचा सहभाग इतकं सुंदर त्याचं नियोजन होतं की त्या कार्यक्रमासाठी रमण कॅरम क्लबने आम्हाला सहकार्य केलं होतं. आणि या कार्यक्रमामध्ये आमच्या महिलांनी सुद्धा मला विनंती केली की तुम्ही आमच्या पण आम्हाला सगळ्यांना
अखिल भारतीय बहुजन विकास संस्था या संस्थेच्या अंतर्गत असणारी बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 620 या शाखेच्या माध्यमातून आम्ही त्याचप्रमाणे मैत्रायणी महिला संघ, नवतरुण मंडळ ही चार संस्था एकत्रित या विभागामध्ये, गोराई विभागामध्ये काम करत असताना या ठिकाणी आम्ही अनेक असे कार्यक्रम करतो. या ठिकाणी मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी उल्लेखनीय अशी कामकाज करतो. उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे स्पोर्ट्सच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे आम्ही गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटणे, त्याचप्रमाणे हॉस्पिटलला फळं देणे, अनेक फळवाटप असे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करत असतो.
134व्या जयंती महोत्सवाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अखिल गोराई बौद्ध विकास संस्था ही कित्येक वर्ष सामाजिक, आर्थिक, क्रीडा अशा प्रकारे भरपूर उपक्रम राबवत आहे आणि गेल्या सतत 8 वर्षापासून हा उपक्रम चालू आहे. आणि उपक्रम चालू असताना आमच्या संस्थेमध्ये सुशिक्षित इंजिनियर, डॉक्टर, लॉयर अशा प्रकारचे आमच्याकडे तरुण मंडळी आहेत आणि आम्ही या प्रकारे आम्ही कामकाज चालू असतो.